बघा, ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. याच्यामध्ये NHMच्या अंतर्गत ही योजना येते. त्याला आपण सुरक्षित मातृत्व व प्रसूतीपूर्व तपासणी, त्यालाच आपण ANC म्हणतो. ठीक आहे. बघा, डिटेलमध्ये सांगतो, म्हणजे इम्पॉर्टंट टॉपिक आहे. ठीक आहे. बघा, सुरक्षित मातृत्व म्हणजे काय? बघा, आई व बाळाचा मृत्यूदर कमी करणे आणि प्रेग्नन्सीचा पिरियड आणि डिलिव्हरीचा पिरियड आणि डिलिव्हरीच्या नंतरचा पिरियड हे सर्व ह्या काळामध्ये सुरक्षित ठेवणे. म्हणजे जी लेडीज असेल किंवा जी माता असेल, ठीक आहे, तिला काय करायचं आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे. त्यासाठी हे इम्पॉर्टंट दिलेलं आहे. बघा, नंतर त्यांनी काय सांगितलेलं बघा, प्रसूतीपूर्व तपासणी म्हणजेच ANC का इम्पॉर्टंट आहे. बघा, पहिला पॉईंट, गर्भधारणेत येणाऱ्या गुंतागुंतीचे लवकर ओळखण्यासाठी. म्हणजे समजा प्रेग्नन्सीच्या टाईमला जर काही प्रॉब्लेम येत असेल, ठीक आहे, गुंतागुंतीची काही प्रेग्नन्सी प्रॉब्लेम येत असेल तर हे लवकरात लवकर आपण ओळखू शकतो आणि त्याच्यावर ट्रीटमेंट घेऊ शकतो. ठीक आहे. नंतर आई व बाळाच्या आरोग्याची नियमित निगा, म्हणजे आई आणि बाळाचं जे ग्रोथ मॉनिटर आहे किंवा त्याची वाढ कशी आहे हे सर्व आपण चेक करत असतो. नंतर वेळेवर उपचार, योग्य सल्ला तिथं भेटत असतो. ठीक आहे. नंतर गर्भधारणाची नोंदणी, ज्या वेळेस तिथं समजा एखादी प्रेग्नेंट लेडी आली त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तिची नोंदणी करायची आहे. कमीत कमी तिनं समजा 4 तपासण्या करायच्या आहेत ANC पिरियडमध्ये, म्हणजेच प्रसूतीपूर्व पिरियडमध्ये तिनं कमीत कमी 4 करायच्या आहेत तपासण्या. जर आवश्यकता भासली तर 4पेक्षा जास्त आपण सुद्धा तपासण्या करू शकतो. ठीक आहे. नंतर बघा, आता ह्या ANC पिरियडच्या ज्या प्रसूतीपूर्व ज्या तपासण्या आहेत, म्हणजे कधी करायच्या कधी नाही करायच्या हे सांगतो. जर समजा आता 9 महिन्याचा पिरियड असतो, ठीक आहे. बघा, आता पहिली तपासणी कधी करायची, ज्यावेळेस गर्भधारणा झाली, ठीक आहे, म्हणजे प्रेग्नन्सी तिला वाटलं आपण प्रेग्नेंट आहे, त्या कंडिशनमध्ये समजा 8 आठवडे ते 12 आठवडे ह्याच्यामध्ये तिला एक काय करायचे आहे, पहिली तपासणी करायची आहे. ठीक आहे. नंतर दुसरी तपासणी 14 आठवडे ते 26 आठवडे ह्यामध्ये करायची आहे. तिसरी तपासणी 28 आठवडे ते 34 आठवड्यामध्ये करायची आहे आणि चौथी तपासणी 36 आठवड्यानंतर करायची आहे. ठीक आहे. नंतर बघा, तिथे गेल्यानंतर काय काय गोळ्या देतात आणि त्या गोळ्या कधी घ्यायच्या ते सांगतो. बघा, महत्त्वाच्या गोळ्या देतात. पहिले 3 महिने फॉलिक ॲसिडच्या 500 mcg म्हणजेच 1 गोळी रोज, ठीक आहे. नंतर 14 आठवड्यानंतर आयर्न अँड फॉलिक ॲसिडची 1 गोळी रोज, म्हणजे 3 महिन्यानंतर तिला काय करायचं, समजा हे पहिले 3 महिने फॉलिक ॲसिडच्या 500 mcg आणि 3 महिन्यानंतर आयर्नची प्लस फॉलिक ॲसिडची ही गोळी द्यायची आहे. समजा आईला जर HBचा प्रॉब्लेम असेल, म्हणजे हिमोग्लोबिन तिचं कमी झालेलं असेल, अशा कंडिशनमध्ये तिला 2 गोळ्या द्यायच्या आहेत आणि 3 महिन्यानंतर अजून एक गोळी द्यायची आहे, ती गोळीचं नाव आहे कॅल्शियमच्या गोळ्या, ठीक आहे. नंतर बघा, ज्यावेळेस ती आई समजा चेक करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये येईल, ठीक आहे, आपण म्हणलो 4 व्हिजिट करायचे आहेत. समजा ANC period असेल त्यावेळेस 4 व्हिजिट करायचे आहेत. त्यामध्ये आपण काय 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 चेक करणार, वजन चेक करणार, ब्लड प्रेशर चेक करणार, पोटाची तपासणी करणार, बाळाचा मुवमेंट कसं आहे ते चेक करणार, किंवा काही त्या लेडीजमध्ये काही स्वेलिंग आहे का, किंवा तिला काही विकनेस आहे का, किंवा चक्कर येते का, हे सर्व आपण तिला विचारायचं आहे, चौकशी करायची आहे, ठीक आहे. नंतर प्रयोगशाळेमध्ये बघा काय काय चेक करतात. समजा ब्लड रिपोर्टमध्ये आपण तिचा HB check करणार, ठीक आहे. नंतर HIV, hepatitis B हे चेक करत असतो. नंतर रक्तगट काय किंवा मलेरिया असेल, समजा पर्टिक्युलर भागामध्ये मलेरिया असेल ते आपण चेक करत असतो, किंवा VDRL test ही सुद्धा करत असतो. नंतर बघा, हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथं काउन्सिलिंग दिली जाते. मग काउन्सिलिंगमध्ये काय काय देतात बघा, पुरेसा आराम, पौष्टिक व संतुलित आहार, धोक्याची लक्षणे ओळखायची आहे आणि स्तनपान, प्रसूतीनंतरची काळजी आणि कुटुंब नियोजनाबाबत माहिती, हे सर्व तिला काउन्सिलिंगमध्ये दिले जाते, ठीक आहे. आता त्या हॉस्पिटलमध्ये काय सुविधा आहेत किंवा काय योजना आहेत ह्या सर्व डिटेल त्या मातेला सांगायचं आहे, ठीक आहे. समजा त्या मातेला काय सांगायचं आहे की जर तुम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी केली तर तुम्हाला सुरक्षित डिलिव्हरी करता येईल, ठीक आहे. म्हणजे आईला आणि बाळाला काहीच धोका होणार नाही हे तिला डिटेलमध्ये सांगायचं आहे. आणि जननी सुरक्षा योजनेचा लाभसुद्धा तुम्हाला भेटू शकतो हे सुद्धा सांगायचं आहे. गरज भासल्यास समजा आईला किंवा बाळाला काही प्रॉब्लेम असेल किंवा प्रॉब्लेम झाला किंवा काहीतरी वाटलं तर आपण ह्याच्यापेक्षा भारीच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा किंवा रुग्णालयामध्ये रेफर करू शकतो, ठीक आहे. आणि डिलिव्हरीच्या नंतर आपण तिला 2 तासापर्यंत विश्रांतीची मुभा देतो किंवा ती अतिरिक्त 2 ताससुद्धा विश्रांती करू शकते डिलिव्हरी झाल्यानंतर, ठीक आहे. हे सर्व तिला आपण सांगायचं आहे, ह्या सर्व सुविधा आणि योजना, ठीक आहे.
नंतर जर गर्भवतीसाठी जर धोक्याची काही लक्षणे लक्षात आली, ठीक आहे, जसं की बघा जास्त रक्तस्राव, म्हणजे जर ती प्रेग्नन्सी टाईमला जर कंटिन्युअस ब्लिडिंग होत असेल, ठीक आहे, म्हणजे हे असे धोक्याची लक्षणे. नंतर डोकेदुखी किंवा चक्कर येणे, ठीक आहे. नंतर हातपाय तोंड सुजणे, म्हणजे हातावर किंवा पायावर स्वेलिंग येणे, ठीक आहे. नंतर बाळाची हालचाल कमी, म्हणजे बाळ समजा पोटामध्ये असेल, ठीक आहे, त्याची हालचालच नाही, मुवमेंटच नाही, मग काय करायचं, लगेच लगे हे हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि सांगायचं आहे, ठीक आहे. हे जर प्रॉब्लेम त्या लेडीजला येत असतील तर तिने लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, ठीक आहे.